नमस्कार, आपण पाहत आहात crime ankush news.
राज्य उत्पादन शुल्क विभाग सोलापूर यांची सागर धोमकर, विभागीय उपायुक्त, पुणे विभाग यांच्या निर्देशानुसार भाग्यश्री जाधव, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क सोलापूर, जे एन पाटील, प्रभारी उपअधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क सोलापूर यांच्या समवेत वीस एकवीस डिसेंबर रोजी राज्य उत्पादन शुल्क विभाग सोलापूर यांची सोलापूर शहर व जिल्ह्यात केलेल्या अवैध हातभट्टी निर्मिती केंद्रांवर, अवैध देशी विदेशी मद्य विक्री व वाहतुकीवर केलेल्या धडक कारवाईत एकूण बावीस गुन्हे नोंद करण्यात आले असून बावीस जणांवर कारवाई करण्यात आली आहे. सदर कारवाईत पंधरा हजार एकशे चाळीस लिटर रसायन, चौदाशे बासष्ट लिटर हातभट्टी दारू, पाचशे साठ लिटर देशी मद्य, विदेशी मद्य तसेच बियर, एक चारचाकी टेम्पो, चार दुचाकी वाहनांसह एकूण अठरा लाख तेरा हजार एकशे दहा रुपयांचा प्रोव्हिजनल गुन्ह्यातील मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या विभागाकडून या कालावधीत अवैध मद्य विक्री करणाऱ्या आणि मद्य पिण्यास परवानगी देणाऱ्या एकूण आठ ढाब्यांवर गुन्हे नोंदवण्यात आले असून बत्तीस आरोपींवर कारवाई करण्यात आली आहे. हॉटेल राजमुद्रा, हॉटेल गोकुळ ढाबा, धनगरवाडा ढाबा, के के मटण भाजनालय, हॉटेल अरहान अशा ढाब्यांवर कलम अडुसष्ट व चौऱ्याऐंशी अन्वये कारवाई चालू करण्यात आली आहे. सदर कारवाई निरीक्षक ओबी घाटगे, राकेश पवार, पंकज कुंभार, धनाजी पवार, सुखदेव सीत, सचिन शिंदे, समाधान शेळके, संजय राठोड, जवान अण्णा करचे, नंदकुमार वेळापुरे, वसंत राठोड, अण्णासाहेब फड, कपिल स्वामी, गजानन ढब्बे, स्वप्नील अरमाळ, योगेश गाडेकर, पंढरीनाथ भुतेकर, केतन तानगावडे, महिला जवान शिवानी मुढे, वाहन चालक दीपाली सलगर, संजय नवले, दीपक वाघमारे यांनी पार पाडली.
या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.